नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आजचा आपला विषय आहे हळद वाळवण्याची योग्य पद्धत. आता हे जे दिसत आहे ते आपली हळदीला उकडून आठ ते दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. आता याच्यामधले आपण माती वेगळी करणार आहोत आणि शेंग पूर्ण वेगळी टाकणार आहोत. याच्यामध्ये काही ठोकर शेंग जे राहते ओली ओली, तिला पूर्णपणे बाजूला करायचं. एक साईजची जी शेंग आहे मोठी तिला पूर्ण वेगळं करायचं. आणि हे जे अशी चुरी दिसत आहे हे चुरी माती वेगळी करून याला पुन्हा चाळणीवर टाकून चाळून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यातली पूर्ण माती बाजूला पडेल आणि हे जे चुरी आहे ते वेगळी पडून जाईल. तर हे जे दोन नेट आपण काढलेले आहेत याच्यावरती तुम्हाला वेगळी केलेली शेंग दाखवतो. आता हे जे आहे हे आपण पूर्ण माती काढलेली शेंग आहे, बिलकुल एकसारखी क्वालिटी दिसत आहे याच्यामध्ये, दिसत आहे. आता याच्यात मोठी शेंग जी काढलेली आहे ते इकडे बाजूला टाकलेली आहे. याला बाजूला टाकायचं कारण म्हणजे हे जे शेंग दिसत आहे मोठी, हिला वाळायला अजून कमीत कमी बारा ते तेरा दिवसाचा कालावधी लागणार आहे. हे दिसत आहे. आणि हे पूर्ण आपण काढताना पूर्ण ओलसर आणि मोठी शेंग पाहून बाजूला काढून घ्यावं. आणि याचा नंतर ढोल पण वेगळा करायचा. याला आपल्याला मार्केटपेक्षा दोन एक हजार रुपये भाव फरक जास्त लागू शकतो. आणि हे जर आपण या शेंगामध्ये जर टाकलं तर हे जे शेंग दिसत आहे हे आपली आठ दिवसात ढोला येणार आहे. या शेंगामुळे मोठी शेंग जर याच्यात टाकून आपण वाळवली तर ते शेंग पंधरा दिवस वाळणार नाही. मग ते वाळणार नाही म्हणून हिला आपण पंधरा दिवस वाळवणार. पंधरा दिवस वाळवल्यानंतर हिची साईज बारीक होणार, हिच्यामध्ये कडकपणा येणार, ठिसूळपणा राहणार नाही. आता याच्यानंतर जे आपण चुरी आणि माती वेगळी काढलेली आहे ते एका गोण्यावर टाकून घेतलेली आहे. तिला आपण नंतर पूर्ण शेंग आपली हे जमा करणं झाल्यानंतर हिला आपण चाळणीवर टाकून घेऊ. चाळणीवर टाकल्याने याच्यातली जे पूर्ण माती आहे माती खाली पडून जाईल आणि हे चुरी अलग वाळू घालायची. हे ते दोन तीन दिवसात वाळून जाईल. हिला नंतर भरून शेंगासोबत ढोल करून घ्यायचा. हिचा पण वेगळा ढोल करायचा. या चुरीचा वेगळा ढोल, मोठ्या शेंगाचा वेगळा ढोल आणि हे जे आपण माती काढलेली शेंग आहे हिचा वेगळा ढोल. असा जर आपण तीन प्रकारे ढोल केला तर हे जे आपली क्वालिटी आहे हे सर्वात बेस्ट क्वालिटी बनून जाईल आपल्यावाली. याच्यामध्ये चुरी राहणार नाही, ओव्हरसाईज शेंग राहणार नाही, बिलकुल एकसारखी क्वालिटी होऊन जाईल. एकसारखी क्वालिटी असल्यामुळे तुमच्या शेंगाला बाजारभाव चांगला भेटेल.
मार्केटपेक्षा हजार रुपयानं तरी तुमची शेंग उंचाई विकते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. शेतकरी मित्र काय करतात, एक वर्ष आपण पूर्ण मेहनत घेतो आणि वाळवताना फार गडबड करून पतली हळद वाळू घालतो, कारण लवकर वाळाव आणि लवकरात लवकर मार्केटला न्याव अशी शेतकऱ्याची इच्छा राहते. पण मार्केटला नेल्यानंतर पतली हळद वाळू घातल्यामुळे पतली हळद वाळू घातल्यामुळे आपल्या शेंगाची पूर्ण साईज बिघडून जाते. शेंगामध्ये कडकपणा येणे, शेंगाची साईज सरळ राहत नाही, लहान मोठी शेंग राहते, तोडीला ठिसूळपणा राहत नाही. शेंग टाकताना जर तुम्ही थोडी दाट जर टाकली जाड, तर त्याच्यामध्ये ठिसूळपणा चांगला येतो आणि तोडीला एकदम नरम राहते, हातानं तुटून जाते आणि त्या शेंगाला मार्केट भाव खूप चांगला भेटतो. धन्यवाद.